नमस्कार, मी वृंदा गोपाळ मांजरेकर, बेळगाव जिल्हा, तालुका खानापूर. मी ज्या वेळेला तुमची ॲड वाचली त्यावेळी अहिल्याबाई होळकरांचा निबंध लिहायचा हे वाचल्यानंतर मला खरोखरच आनंद वाटला. मला लहानपणापासून इतिहासाची व लिहायची फार आवड आहे. मी सर्व इतिहासाची पुस्तके वाचलेली आहे, परंतु अहिल्याबाई होळकरांचा मी इतिहास वाचला नव्हता. ज्यावेळी तुम्ही मला ही तुमची मी ॲड वाचली त्यावेळेला मला खरोखर तुमचे कौतुक वाटले. आज कुठून तरी मला ही संधी सापडेल याविषयी मला आनंद झाला. मी पूर्वी तुम्हाला त्याच्या अगोदर मी तुम्हाला विचारले वयाची काय अट आहे काय, परंतु वयाची अट नाही म्हटल्यानंतर मला आनंद झाला. मी माझ्या मुलाकडून त्याच्याविषयी प्रोत्साहन घेतले व मी निबंध लिहायला सुरुवात केली. मी नेटवर, यूट्यूबवर, फोनवर सर्व चाळले. माझ्या नातीने, मुलीने मला मदत केली. त्यावर मी सगळं पूर्ण इतिहास कच्चा लिहून काढला. त्यानंतर मी तो त्यातून सर्व गाळून त्याचे पक्क्या पक्क्या निबंधामध्ये रूपांतर केले. अहिल्याबाई होळकर म्हणजे एक साधी आणि सामान्य स्त्री नव्हती. ती जगन्माता, राजमाता, लोकमाता अशा प्रसिद्ध पदव्या घेऊन ती आज पुढे आलेली एक योद्धा होती. शिवाजी महाराज, संभाजी महाराजानंतर जर कोणाचे नाव घ्यायचे असेल तर ते राजमाता, लोकमाता, पुण्यश्लोकमाता अहिल्याबाई होळकर होय. तुम्ही हा जो उपक्रम काढला तो मला फार आवडला. असेच जर तुम्ही उपक्रम काढत राहिला तर त्यात मी भाग घेईन असे मला वाटत राहिले. मी अहिल्याबाईविषयी फारच फारच भारावून गेले. त्यांचा इतिहास मला फार आवडला. त्यांच्या जीवनात आलेले एक एक प्रसंग ऐकल्यावर खरोखर अंगावर शहारा येतो. त्यांना ना पतीचे सुख मिळाले ना मुलाचे. त्यांना एक आधार होता तो फक्त सासऱ्यांचा. असा सासरा त्यांना जीवनात मिळाला ते त्यांचे नशीबच होते. एक त्यांना गुरु या नात्याने, पिता या नात्याने जो त्यांना सासरा लाभला, त्यांचे मार्गदर्शन त्यांना लाभले, त्यामुळे ते आज एक थोर योद्ध्या होऊन गेल्या. त्यांचे जीवन, त्यांचे तारुण्य सर्व त्यांनी आपल्यासाठी न त्याचा उपयोग न करता सर्व त्यांनी जनतेसाठी त्याचा वापर करून आज जनतेच्या उद्धारासाठी त्यांनी आपले जीवन सर्व उपयोगात आणले. अशी ही राजमाता, अशी ही लोकमाता, पुण्यश्लोक राजमाता म्हणजे एक आदर्शच असावा. याचा थोडा जरी आदर्श आजच्या स्त्रियांनी, आजच्या मुलांनी जर घेतला तर जग नक्कीच पुढे जाईल, याच्याविषयी मला तर खात्रीच आहे. त्यामुळे मी तर या अहिल्यामाता, राजमाता यांना माझ्या मनातून त्यांना मी खरोखरच मानलेले आहे. असा इतिहास मी यापूर्वी कधी वाचला नव्हता. असा इतिहास कधी घडणारही नाही. त्यामुळे मी हा निबंध लिहून मी तुम्हाला पाठवला. तुम्ही मला ही संधी दिल्याबद्दल मी तुमची आभारी आहे.
नमस्कार.